लोकांनी म्हटलं, आपल्या पक्षाच्या लोकांनी त्यांना नोटीस दिली आहे, मात्र कारवाई अजून झालेली दिसत नाही. कशा पद्धतीने कारवाई होणार आहे? आता पालकमंत्री म्हणून सूत्र तुमच्या हातात आहे.
अरे, पालकमंत्री मी मला वाटतं जिल्ह्याचा आहे, प्रशासन मंत्री म्हणून काम करतो. पक्षीय व्यवस्था वेगळी असते, पक्ष वेगळा, पक्षाचे अध्यक्ष वेगळे आहेत, पक्षाची व्यवस्था वेगळी आहे. आपण शेवटी मी पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आमची मतं आम्ही प्रदेशाध्यक्षांच्याकडं, पक्षाच्या नेतृत्वाकडे दिलेली आहेत आणि चिंता करू नका, आगे आगे देखो होता है क्या.
सर, उजनी पर्यटन विकास आराखड्याचं सर.
सर, सोलापूर सोलापूर शहराच्या विकास आराखड्याचा सध्या प्रश्न खूप चर्चेत आहे. बऱ्याच जे आरक्षण टाकलेली आहेत त्याच्याबद्दल मोठ्या प्रमाणात हरकती आल्या आणि तो आराखडा करताना ज्या पद्धतीनं गरजेनुसार जे आरक्षण टाकायला पाहिजे ती टाकली गेली नाही, अशा खूप हरकती आलेल्या.
आता थोडंसं मला ते विषय समजून घ्यायला लागतील, समजून घेऊन आपण त्यावर
सर, उजनी पर्यटन विकास आराखड्यात सरांनी चांगलं काम केलेलं आहे. त्याचं थोडंसं तुमच्या कार्यकाळात मार्गी लावा.
बिलकुल, कलेक्टर महोदयांनी सांगितलं आणि ते खूप चांगलं.
बऱ्याच दिवसापासून तो